घातक शस्त्रे लोखंडी तलवार बाळगणाऱ्या तरुणाला अकरा तलवारींसह अटक. गोंदिया तालुक्याअंतर्गत येणाऱ्या फतेपूर गावातील एका घरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भविष्यात घातपात घडवण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या घरात लपवून ठेवलेल्या अकरा तलवारी जप्त करीत आरोपी बादल खोब्रागडे या तरुणास अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली होती की फतेहपूर गावातील बादल खोब्रागडे या सत्तावीस वर्षीय तरुणाने भविष्यात घातपात घडवण्याच्या उद्देशाने आपल्या घरात अकरा लोखंडी तलवारी लपवून ठेवल्या असता पोलिसांनी छापामार कार्यवाही करीत बादल खोब्रागडे या तरुणाच्या घरातील स्वयंपाक खोलीत एका बोरीत लपवून ठेवलेल्या अकरा तलवारी जप्त करीत आरोपीला अटक केली असून बादल खोब्रागडे यास घातक हत्यार, शस्त्र, लोखंडी तलवारी बाळगण्याबाबत विचारणा केली असता त्यांनी त्याच्याकडे मिळून आलेल्या लोखंडी तलवारीबाबत कसलेही कायदेशीर कागदपत्र अगर परवाना नसल्याचे सांगून त्याचा आत्तेभाऊ गौतम वाहने राहणार वाजपेयी वॉर्ड गोंदिया याचे असल्याचं सांगून घरी आणून ठेवल्याचे सांगितले असता मिळून आलेला मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून हस्तगत करून जप्त करण्यात आला असून आरोपी विरोधात पोलीस ठाणे गंगाझरी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report S B N Marathi Gondiya Bhandara सोबत संकेत पवार.